डायरेक्ट धरताय तुम्ही गारू रे दहशतवादी का हा दहशतवादी सरकार मला ना सांग तुझ्या घरी येतो बायकोला घेऊन सांगतो मी कसं काय करतो आंदोलन मग मारतात कसं काय तुम्ही काय पडतात मार्गी मध्ये मार्जिक मार्गी त्याने लाच सुद्धा मारली मला कोण येतो लाच सुद्धा मारली त्याने बघून घेऊ आज हा बघून घेऊ आज कळची नका जरा आतंकवादी कळची नाही आतंकवादी तुमचं नाव काय नाव नाव काय हे बघा हे नगरपालिका आहे धुडीची असं करत राहत हे लात मारली अरे ये दुःख सैनिकाचं समजलं ही या मोबाईल दिसकावणं मारण छातीवर लात मारणं हे धक्का मारण हे लोकशाही ये कुठे गेले लोकशाही वाले जे स्वतःला ढोल वाजवतात कुठे गेले लोकशाही वाले कुठे गेले लोकशाही वाले त्याने लाच मारले त्याला लाच वाटाल पाहिजेत सैनिकाला लाच मारतोय गुलाला घेऊन कशाला देऊ त्यात्र त्याला मारून नका त्याला खून घेऊन जात होता अरे त्याला कशाला उभे राहतात कुठं गेलं तर आमदार खासदार या मुलाला सुद्धा लाट मारता, बापाला लाट मारता, साले लादा वाटायला पाहिजे